नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. दोन दिवसांपूर्वीच शालेय शिक्षण मंत्री जे आहेत दादा भुसे यांनी एक निर्णय घोषित केला की सरकारी शाळांमध्ये, सरकारीच नव्हे तर संपूर्ण राज्यातले ज्या शाळा आहेत त्या सर्वच शाळांमध्ये marathi जी भाषा आहे ती शिकवणं अनिवार्य असेल आणि हा निर्णय सर्वच शाळांमध्ये, सरकारी शाळांमध्ये देखील लागू करण्यात येणार आहे. त्या व्यतिरिक्त जे कॉन्व्हेंटच्या शाळा आहेत, सीबीएसई बोर्डाच्या ज्या शाळा आहेत, आयसीएसई बोर्डाच्या ज्या शाळा आहेत, त्या सर्वच शाळांमध्ये हा निर्णय लागू करण्यात येणार आहे. आणि त्यांनी असंही म्हटलेलं आहे की जी शाळा हा निर्णय लागू करणार नाही किंवा याच्या व्यतिरिक्त जर त्यांनी कुठलं पाऊल उचललं तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाईल. मग प्रश्न निर्माण होतो की काय असे निर्णय ह्यावेळी झालेत का किंवा ह्याच सरकारने असे निर्णय घेतलेत का? याच्या अगोदरची जी सरकार आली त्यांनी हे निर्णय घेतले नाहीत का? जर त्यांनी ते निर्णय घेतले तर त्यावर अंमलबजावणी झाली नाही का? काही शाळांनी त्यांचं ऐकलं नाही असं म्हणता येईल का? आणि marathi भाषा सर्वच शाळांमध्ये अनिवार्य केली जाईल तर त्याचा विद्यार्थ्यांवरती काय परिणाम होईल? ह्या सर्व प्रश्नांवरती किंवा ह्या प्रश्नांची उकल करण्यासाठी आपल्यासोबत आज मुंबई युनिव्हर्सिटीचे राज्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख जे आहेत Dr. Deepak Pawar सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मी Dr. Deepak Pawar यांचा मुंबई आउटलुक मध्ये स्वागत करतो. आणि पहिलाच प्रश्न सर, जो निर्णय दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी जो घोषित केलेला आहे, माध्यमांच्या समोर त्यांनी जो मांडलेला आहे की सर्वच शाळांमध्ये marathi भाषा शिकवणं आता अनिवार्य असेल, काय प्रतिक्रिया आपली?
संकेत, तू दादा भुसेंच्या निर्णयाच्या बद्दल सांगितलंस आणि त्याबरोबरीने तू माझी ओळखही सांगितलीस, तर त्यातली एक गोष्ट फक्त मी तुला दुरुस्त करून सांगतो की मी विद्यापीठामध्ये राज्यशास्त्र विषय शिकवतो, पण ज्या कारणासाठी मला तू इथं बोलवलेलं आहेस, marathi शाळा, ते काम मी ज्या संस्थेच्या मार्फत करतो ती marathi अभ्यास केंद्र ही आमची संस्था आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
गेली 22 एक वर्ष आम्ही marathi शाळांसाठी त्या marathi अभ्यास केंद्राच्या मार्फत काम करतो. आता दादा भुसेंचं जे विधान आहे त्याच्याबद्दल सांगायचं तर भालचंद्र नेमाड्यांच्या एका कादंबरीमध्ये हाच खेळ उद्या पुन्हा असं एका पात्राच्या तोंडी वाक्य आहे. तर गेली 20-25 वर्ष महाराष्ट्रातले जे कोणी शिक्षण मंत्री असतील त्या शिक्षण मंत्र्यांनी केलेली निवेदनं, केलेली मनोगत, शासनानं काढलेले निर्णय, विधिमंडळात झालेल्या चर्चा, हे सगळं जर आपण तपासून पाहिलं तर हा काही पहिला अशा प्रकारचा प्रसंग नाहीये आणि असा शेवटचाही प्रसंग नाहीये.
बर,
दादा भुसे जे म्हणाले त्याच्या अगोदर दीपक केसरकर म्हणाले होते, दीपक केसरकरांच्या अगोदर सुभाष देसाई म्हणाले होते, त्याच्या अगोदर विनोद तावडे म्हणाले होते, त्याच्या अगोदर बाळासाहेब थोरात म्हणाले होते, आणि असं आपल्याला मागे जात जात रामकृष्ण मोरेंच्या पर्यंत आणि वसंत पुरक्यांच्या पर्यंत जाता येणं शक्य आहे.
शक्य आहे.
तर प्रॉब्लेम असा आहे की इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळा, म्हणजे ज्याचा तू उल्लेख केलास की फक्त SSC बोर्डाच्या शाळा नव्हे तर CBSE, ICSE बोर्डाच्या शाळा, IGCSE, IB या बोर्डांच्या शाळा, या सगळ्या शाळांमध्ये marathi अनिवार्यपणे शिकवलं जाईल असं महाराष्ट्र सरकार गेली काही वर्ष सांगत आहे.
बरोबर.
तर आता असं सरकार का सांगत आहे? तर अगदी एक 25 वर्षापूर्वीपर्यंत marathi हे महाराष्ट्रातल्या बहुसंख्य समाजाचं शिक्षणाचं माध्यम होतं आणि मोठ्या प्रमाणात लोक आपल्या मुलांना marathi माध्यमाच्या शाळेत घालत होते.
बरोबर.
तर कोण घालत नव्हतं आपल्या मुलांना marathi माध्यमाच्या शाळेमध्ये? तर जी मंडळी समाजातला उच्च वर्ग आणि उच्च वर्णीय यांची मुलं marathi माध्यमाच्या शाळेमध्ये जात नव्हती, कारण त्यांना marathi माध्यमाच्या शाळेमध्ये जाणं कमीपणाचं वाटत होतं. एक टप्पा आला, शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण झालं आणि ते सार्वत्रिकीकरण झाल्यावर समाजाच्या तळच्या घटकातली, बहुजन समाजातली, वंचित वर्गातली मुलं सुद्धा शिक्षणाचा स्वीकार करायला लागली, शिक्षणाचा वापर करायला लागली आणि ती marathi माध्यमाच्या शाळांमधनं अनेक ठिकाणी शिकायला लागली. हळूहळू बहुजन समाजातली किंवा ज्यांना आणीपाणी बोलणारी मुलं शिक्षक असं म्हणून हिणवण्याची पद्धत आहे, अशा मोठ्या वर्गातली मुलं marathi माध्यमाच्या शाळेमध्ये आल्यानंतर लोकांनी आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पाठवायला सुरुवात केली आणि एका टप्प्यानंतर CBSE आणि ICSE बोर्डाच्या ज्या शाळा आहेत, ज्या खरं तर फक्त स्थलांतरित अधिकाऱ्यांच्या मुलांसाठी, स्थलांतरित कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी अशा ज्या शाळा होत्या, त्या शाळांचं आपल्याकडे सार्वत्रिकीकरण झालं. आणि आता जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये अगदी तालुकानिहाय जाऊन पाहिलं तर CBSE, ICSE बोर्डाच्या शाळा कोण काढतंय? तर महाराष्ट्रातल्या विविध राजकीय पक्षांचे जे महत्वाचे पुढारी आहेत त्या मंडळींनीच या प्रकारच्या शाळा काढलेल्या आहेत. आणि या मंडळींनी या शाळा काढल्यामुळे या शाळा उत्तर भारतामध्ये जशा हिंदी माध्यमाच्या निघाल्या तशा त्या महाराष्ट्रामध्ये हिंदी माध्यमाच्या निघालेल्या नाहीत. आणि त्याच्यामुळे इंग्रजी माध्यमाच्या शाळा असल्याने या शाळांमध्ये अनेक ठिकाणी marathi अजिबात शिकवलं जाऊ नये किंवा शिकवायचंच असलं तर marathi आडनाव असलेल्या कुठल्याही माणसाने शिकवलेलं चालेल. पहिली ते चौथी पर्यंत शिकवायचं, सातवी पर्यंत शिकवायचं, पण आठवी ते दहावीच्या टप्प्याला शिकवायचंच नाही. शिकवले तरी मार्क द्यायचे नाहीत, नुसतं ग्रेडिंग करायचं आणि फक्त marathi आडनाव असणारा माणूस घेऊन त्या माणसाला शिकवायला लावायचं. या पद्धतीने अमराठी शाळांमध्ये मराठीची फरफट होते आहे. म्हणजे एकीकडे marathi माध्यमाच्या शाळांची संख्या कमी होणं, त्या शाळा बंद पडणं आणि दुसरीकडे अमराठी माध्यमाच्या शाळांमध्ये marathi अजिबातच न शिकवलं जाणं किंवा अगदीच लाजेकाजेस्तव शिकवलं जाणं, अशा परिस्थितीमध्ये आहोत आपण. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांना, मग ते लोकशाही आघाडीचे असतील, महायुतीचे असतील, मविआचे असतील किंवा सेना भाजप, भाजप सेना कोणत्याही कॉम्बिनेशनच्या युतीमधली मंडळी असतील, या मंडळींना आपण marathi माध्यमाच्या शाळा तर टिकवू शकलो नाही आहोत किंवा टिकवू शकत नाही आहोत किंवा तशा प्रकारच्या शाळा टिकवण्याचा आपला मानस नाहीये, पण ते लोकांना कळू नये म्हणून अमराठी शाळांमध्ये मराठीची सक्ती करण्याचा अधनमधनं एखादा शासन निर्णय काढून सरकार प्रयत्न करतं. मविआचं सरकार होतं त्यावेळेला त्यांनी हा प्रयत्न केला, शासनाने कायदा केला, पण तो कायदा करत असताना पहिली ते चौथी पर्यंत शिकवायचं का, पाचवी ते सातवी पर्यंत शिकवायचं का, मग पहिली कधी सुरू करायचं, पाचवी कधी सुरू करायचं, कुठल्या वर्गातल्या मुलांना त्याचे गुण द्यायचे, कुठल्या वर्गातल्या मुलांना त्याचं ग्रेडिंग द्यायचं आणि मुलांचं नुकसान होऊ द्यायचं की नाही, म्हणजे marathi शिकवून मुलांचं नुकसान होतं ही धारणा या शाळा चालवणारे लोक, आपले नोकरशहा आणि राजकीय पुढारी यांच्या मनामध्ये इतकी पक्की आहे आणि यांच्या मनामधला अपराध गंड एवढा मोठा आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये सरसकट अनिवार्य marathi शिकवू आणि त्याचे गुण परीक्षेमध्ये धरले जातील. त्यामुळे पालकांनी अजिबात आगाऊपणा न करता, शाळांनी अजिबात मुजोरपणा न करता मुलांना marathi शिकवलं पाहिजे असं सांगण्याचं धाडस महाराष्ट्रातल्या एकाही राजकीय पक्षामध्ये नाही. फक्त आपला हा न्यूनगंड झाकण्यासाठी अधनमधनं त्या त्या वेळचे शिक्षण मंत्री काहीतरी विधानं करतात. दादा भुसे यांचं विधान हे त्या विधानापेक्षा वेगळं आहे असं मला वाटत नाही.
मग म्हणजे तुम्ही जी अगदी इतिहासच सांगितलेला आहे की वेगवेगळ्या कोणकोणत्या राज्य सरकारांमध्ये असे निर्णय झाले, कायदे बनवले, परंतु कायद्याची अंमलबजावणी करण्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती कुठेतरी कमी पडते. दुसरी गोष्ट, शाळा ज्या आहेत त्या देखील ते कायदे न जुमानता किंवा त्या कायद्यांना सोयीस्करपणे बाजूला ठेवून स्वतःचा जो कारभार आहे तो करत आलेले आहेत. पण आता ह्यांनी सांगितलं, दादा भुसेंनी सांगितलेलं आहे की दंडात्मक कारवाई होईल. मग असं वाटतंय का आता तरी शाळा म्हणजे राजकीय इच्छाशक्ती जर एक बाजूला ठेवली तर दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागू नये म्हणून कमीत कमी शाळा तरी पुढे येऊन या निर्णयाचं पालन करण्याचा प्रयत्न करतील का?
संकेत, दंडात्मक कारवाई करण्याची घोषणा आज काही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा झालेली नाहीये.
बर.
याच्या अगोदरच्या महाराष्ट्राच्या 3-4 मुख्यमंत्र्यांची विधिमंडळामधली विधानं जर तू पाहिलीस तर तुला असं लक्षात येईल की सर्व पक्षांच्या, सर्व आघाड्या युत्यांच्या मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी म्हटलेलं आहे. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की जे लोक राजकीय व्यासपीठावरनं marathi शाळांमध्ये marathi शाळा चालू राहिल्या पाहिजेत, किंवा अमराठी शाळांमध्ये marathi शिकवलं गेलं पाहिजे असं विधिमंडळाच्या व्यासपीठावरनं म्हणतायत. असं म्हणणाऱ्या बहुसंख्याकांची मुलं marathi माध्यमाच्या शाळेत जातच नाहीयेत. त्यामुळे आज जर महाराष्ट्राच्या विधिमंडळाची तुम्ही चाचपणी केली तर तुम्हाला एक किरकोळ वर्ग सापडेल, अगदी संख्येनं नगण्य असलेला, की ज्यांची मुलं marathi माध्यमाच्या शाळांमध्ये जात आहेत. महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींचीच मुलं marathi माध्यमाच्या शाळांमध्ये जात नाहीयेत, सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींची. आणि इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत CBSE ICSE बोर्डाच्या, या शाळांमध्ये चिठ्ठ्या देणारे जे लोक आहेत ते महाराष्ट्रातले सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी आहेत. म्हणजे कॉन्व्हेंटच्या शाळांमध्ये, IB बोर्डाच्या शाळांमध्ये, IGCSE बोर्डाच्या शाळांमध्ये आमच्या माहितीतल्या आमच्या बगल बच्चांच्या मुलांना घ्या अशा चिठ्ठ्या देणारे जर राजकीय प्रतिनिधी असतील सर्व पक्षांमधले, तर शालेय शिक्षण विभागातले पण लोक तेच करतात. तर या शालेय शिक्षण विभागातला जो गट शिक्षण अधिकारी आहे, विस्तार अधिकारी आहे, त्या त्या पातळीवरचा अधिकारी आहे, तुम्ही हे चेक करून पहा की यातल्या किती लोकांना कॉन्व्हेंटच्या शाळांमध्ये मुक्त प्रवेश आहे, यांनी पाठवलेल्या किती पत्रांना कॉन्व्हेंटच्या शाळा किंवा या इंटरनॅशनल बोर्डाच्या शाळा उत्तरं पाठवतात.
बरोबर.
या शाळा जर त्यांना उत्तरच पाठवत नसतील तर या शाळा यांच्या दंडाच्या रकमेलाही फार सिरियसली घेतील असं नाहीये. आणि सरकार किती दंड करणार आहे? म्हणजे महाराष्ट्रात जर marathi शिकवलं नाही तर दंड करता कामा नये, शाळा बंद केल्या पाहिजेत. पण एवढं धाडस महाराष्ट्रातल्या कुठल्याच राजकीय पक्षांमध्ये नाही. सरकार किती दंड करेल? 10,000, 2 लाख, 5 लाख. marathi न शिकवण्यासाठी धनदांडगे लोक, न शिकण्यासाठी धनदांडगे लोक आपल्या मुलांना marathi शिकावं लागू नये, कारण ती कम अस्सल भाषा आहे असं त्यांना वाटतं, ती इथल्या नोकरांची भाषा आहे असं त्यांना वाटतं. त्यामुळे अशा प्रकारचा दंड भरायला सुद्धा शाळा मागे पुढे पाहणार नाहीत, पण ते marathi शिकवणार नाहीत. तुम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन बघा, marathi महाराष्ट्रातल्या शाळांची जी वर्णव्यवस्था आहे त्या वर्णव्यवस्थेमध्ये जिल्हा परिषदेच्या आणि सरकारनं अनुदान दिलेल्या marathi माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्या सगळ्या उतरंडीमधल्या सगळ्यात खाली शूद्रातिशूद्र शाळा आहेत त्या. बाकी SSC बोर्डाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, CBSE बोर्डाच्या शाळा आहेत, IB बोर्डाच्या शाळा आहेत. या शाळांवर कारवाई करण्याची महाराष्ट्रातल्या कुठल्याच राजकीय पक्षाची इच्छा नाही आणि हिंमत नाही. याचं कारण बहुतांश मोठ्या पुढाऱ्यांची मुलंच यापैकी काही शाळांमध्ये शिकलेली आहेत. म्हणजे शरद पवार साहेबांनी पवार पब्लिक स्कूल काढलेलं आहे, पण पवार पब्लिक स्कूल त्यांना मराठीतनं काढता आलं नसतं का? तर पवार पब्लिक स्कूलच्या शाळा मराठीतनं काढता आल्या असत्या. मग का बरं त्यांनी महाराष्ट्रामध्ये चांगल्या दर्जाच्या marathi माध्यमाच्या शाळा पवार पब्लिक स्कूलमधनं काढल्या नाही? आदित्य ठाकरेंनी मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या ज्या marathi माध्यमाच्या शाळा आहेत त्या शाळांचं इंग्रजीकरण केलं. मग त्या SSC बोर्डाच्या इंग्रजी शाळा केल्या आधी, मग CBSE ICSE बोर्डाच्या शाळा केल्या आणि मग त्या चकचकीत झाल्या. त्याला मुंबई पब्लिक स्कूल असं नाव मिळालं. तिथे लोकांना फुकट शिक्षण आणि 27 वस्तू मिळायला लागल्या.
मग हे जर सगळं मुंबई पब्लिक स्कूल करून शाळांचं धर्मांतर नामांतर करून होत होतं, तर marathi माध्यमाच्या शाळांना शिवसेनेसारख्या मराठीवादी पक्षाने हे अगोदर का नाही केलं? याचं कारण महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांचं जाहीरपणे नसलं तरी छुपेपणाने एकमत आहे की यांच्यातलं कोणीही marathi माध्यमाच्या बाजूचं नाहीये. marathi माध्यमाच्या बाजूचं कोण आहे? तर marathi शाळांसाठी जीव टाकणारे शिक्षक marathi शाळांच्या बाजूचे आहेत. marathi शाळांसाठी काम करणारे माझ्यासारखे अतिशय किरकोळ संख्येनं असलेले कार्यकर्ते marathi शाळांच्या बाजूचे आहेत. पण आपला नोकरशहा वर्ग मराठीच्या बाजूचा नाही, आपला राजकीय वर्ग मराठीच्या बाजूचा नाही आणि आपल्याकडचं भांडवल marathi शाळांच्या बाजूचं नाही. त्यामुळे उद्या दंड जरी केला तरी सीबीएसई आणि आयसीएसई बोर्डाच्या शाळा या हा दंड भरतील, पण अनेक ठिकाणी marathi शिकवणार नाहीत. हा एक भाग. आणि दुसरं संकेत तू असं लक्षात घे की गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये महाराष्ट्रात जवळपास 25 ते 30 हजार स्वयं अर्थसहाय्यित अशा प्रकारच्या शाळा सरकारनं त्यांना परवानगी दिली आहे आणि त्यातल्या बहुतांश शाळा ह्या इंग्रजी माध्यमाच्या आहेत.
परवानगी दिली, बरोबर.
याची सुरुवात देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये झाली, पण याचा अर्थ हे काही फक्त भारतीय जनता पक्षाची चूक आहे असं नाही. ज्यांना शाळा मिळालेल्या आहेत ते सगळे सर्वपक्षीय लोक आहेत. मग त्या शाळा मिळवण्यासाठी सरकारच्या पातळीवर काय व्यवहार होतात, स्थानिक पातळीवर काय व्यवहार होतात, तिथे शिकवणाऱ्या शिक्षकांची गुणवत्ता अजिबात नसली तर कशी चालते आणि मुलांकडनं आणि त्यांच्या पालकांकडनं काय लूट होते, आणि त्यासाठी इंग्रजी माध्यमाच्या टिनपाट शाळेमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना घातलं तरच तुमचं भवितव्य आहे, अशा प्रकारचे एक नॅरेटिव्ह.
मग तसा तोच प्रश्न होता एक खरं तर माझा पुढचा, की विद्यार्थ्यांवरती काय परिणाम होणार त्याचा? म्हणजे समजा सीबीएसई बोर्डाचा विद्यार्थी आहे, तो महाराष्ट्रामध्ये शिकतोय, तो मराठीमध्ये शिकेल आणि त्यानंतर त्याला देशामध्ये म्हणजे UPSC मध्ये त्याला जायचं आहे किंवा आणखीन राष्ट्रीय स्तरावरती कोणत्या एखाद्या कोर्समध्ये किंवा एखाद्या गोष्टीसाठी त्याला जायचं असेल तर त्यावेळी त्याची गोची होणार नाही का?
नाही, का बरं गोची होईल त्याच्यात? तो त्याच्या शिक्षणाचं माध्यम आताच्या घडीला इंग्रजी आहे, त्याच्या सगळ्या विषयांमध्ये तो शिकतो आहे, त्याचं इंग्रजी माध्यम आहे.
बर
त्याच्यामध्ये जर महाराष्ट्राची भाषा तो शिकला तर त्याचं काय नुकसान होईल?
बर
शिक्षण तज्ज्ञ सांगतात, मानसशास्त्रज्ञ सांगतात की मुलं ही मूलतः बहुभाषिक आहे आणि म्हणून एकापेक्षा अधिक भाषा मुलांना शिकवल्या पाहिजेत.
बर हम्म
म्हणजे तमिळनाडूतल्या सीबीएसई बोर्डाच्या शाळेमध्ये तुम्ही तमिळ शिकलात तर तुम्हाला IAS, IPS, IFS व्हायला प्रॉब्लेम होत नाही, पण महाराष्ट्रामध्ये marathi शिकलात तर तुम्हाला IAS व्हायला प्रॉब्लेम होतो.
हम्म हम्म
हे कोणी सांगितलं? म्हणजे हे मुळात अतिशय मोठी भाकड कथा आहे की तुम्ही मुळामध्ये सीबीएसई आणि आयसीएसई बोर्डाच्या शाळा जर उत्तर भारतामध्ये हिंदी माध्यमाच्या असतात तर त्या महाराष्ट्रामध्ये marathi माध्यमाच्या का असू नयेत?
बर
तुम्ही त्या marathi माध्यमाच्या शिकवलं केल्या पाहिजेत आणि त्यामध्ये अतिशय उत्तम दर्जाचं इंग्रजी शिकवलं पाहिजे. कारण यशपाल पासून कोठारीपासून यशपाल पर्यंत सगळे शिक्षण तज्ज्ञ हे सांगतात की तुम्हाला मातृभाषेतनं शिक्षण मिळालं पाहिजे आणि तुमची पहिली भाषा चांगली झाली की दुसरी, तिसरी, चौथी भाषा चांगली होते. त्यामुळे आता जे काही हे इंग्रजी माध्यमात आपल्या मुलांना पाठवणाऱ्या आणि त्यांचं समर्थन करणाऱ्या नोकरशहा आणि लोकप्रतिनिधींनी तयार केलेलं नॅरेटिव्ह आहे की मग त्या मुलांचं काय होणार आहे, तर त्या मुलांचं काहीच होणार नाहीये. त्यांना एकापेक्षा अधिक भाषा शिकायला मिळणार आहेत. ते गुजरातमध्ये गेलं तर त्यांनी गुजराती शिकलं पाहिजे, ते केरळमध्ये गेले तर त्यांनी मल्याळम शिकलं पाहिजे. तुम्ही स्थलांतर करताय, तुमचा चॉईस आहे. जर स्थलांतर करताय हा तुमचा चॉईस आहे, तर त्या राज्यामध्ये त्या राज्याच्या सरकारनं ती भाषा अनिवार्य केली असेल तर ती शिकणं हे तुमचं काम आहे. घटनेचं 19वं कलम तुम्ही स्थलांतराच्या बाजूने वापरता आणि त्यामुळे देशात कोणीही कुठेही जाऊ शकतो असं लोक म्हणतात.
बरोबर.
जर कोणीही कुठेही जाऊ शकतो तर त्या त्या राज्याच्या चौकटीमध्ये आपली भाषा अनिवार्य करणं ही त्या राज्यांची घटनादत्त जबाबदारी आहे. ज्यांना हे नसेल जमत त्यांनी करू नये ना स्थलांतर. तुम्हाला महाराष्ट्रात यायचंय पण marathi शिकायचं नाही, तुम्हाला तमिळनाडूत जायचं पण तमिळ शिकायचं नाही. म्हणजे तुमचं सगळं जे नॅरेटिव्ह आहे ते द्वैभाषिक आहे. तुम्हाला हिंदी तरी शिकायचंय किंवा इंग्रजी तरी शिकायचंय. म्हणजे हे सगळं उत्तर भारताच्या देशांतर्गत वसाहतवादाच्या बाजूने जाणारं कारस्थान आहे. ज्यांना स्थलांतर करायचंय, महाराष्ट्रात यायचंय किंवा जे वर्षानुवर्ष महाराष्ट्रात राहतात त्यांनी marathi शिकलंच पाहिजे. आणि ते शिकण्याचा एक महत्वाचा मार्ग शिक्षणाचं माध्यम हे आहे, त्यांची शाळा हे आहे.
बरोबर.
त्यामुळे जे लोक आपल्या मुलांच्या शाळांमध्ये marathi शिकवलं जाऊ नये यासाठी प्रयत्न करतात असे लोक आणि त्यांना पाठिंबा देणारे लोक हे marathi द्रोही आणि महाराष्ट्रद्रोही आहेत असं मला स्पष्टपणे वाटतं.
मग याच्यामध्ये असा एक न्यूनगंड आहे, म्हणजे न्यूनगंड जे marathi शाळेंमधून शिकलेले आहेत त्याच पालकांमध्ये हा न्यूनगंड आहे की आमचा मुलगा मुलगी जर marathi शाळेमध्ये गेली किंवा marathi शिकली तर मग ती कॉम्पिटिशन मध्ये उतरणार नाही किंवा मागे राहिली इतरांच्या तुलनेने.
10 ते 20 वर्षापूर्वी अशा प्रकारचा न्यूनगंड marathi समाजामध्ये होता. याचं कारण असं की आपण marathi माध्यमाच्या शाळांमध्ये ज्या ताकदीने इंग्रजी शिकवायला पाहिजे होतं त्या प्रकारचं शिकवलं नाही. पण आता जवळपास 20 एक वर्ष महाराष्ट्रात पहिलीपासून इंग्रजी आहे. अगदी ज्या मंडळींना असं वाटतं की सायन्स आणि गणित, विज्ञान आणि गणित या क्षेत्रात आपल्या मुलांनी जायला पाहिजे, तिथे सेमी इंग्रजी आहे. म्हणजे मला व्यक्तिशः सेमी इंग्रजी ही अतिशय अशास्त्रीय गोष्ट वाटते. म्हणजे सायन्स आणि मॅथमॅटिक्स, विज्ञान आणि गणित हे दोन विषयच इंग्रजीत शिकवावेत आणि बाकीचे विषय मातृभाषेतनं शिकवले तर चालतील, अशा प्रकारचा अडाणीपणा फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, देशात इतरत्र तो नाही. पण आपण असं गृहीत धरूया की marathi शाळा टिकवण्यासाठी एक बुडत्याला काठीचा आधार म्हणून लोकांनी ते सेमी इंग्लिश स्वीकारलंय, तर आजच्या घडीला तो प्रॉब्लेमच नाहीये.
म्हणजे marathi माध्यमाच्या मुलांना इंग्रजी शिकवलं जातच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेल्या 5-25 वर्षापूर्वीपर्यंत तुम्ही देशभरामध्ये सर्व प्रकारच्या महत्वाच्या पदांवर असलेल्या मंडळींचा जर तुम्ही लेखाजोखा घेतला तर यातली बहुतांश मंडळी मातृभाषेतनं शिकलेली आहेत.
बरोबर.
म्हणजे ज्यांच्या पहिल्या भाषा पक्क्या आहेत त्यांना दुसरी तिसरी भाषा पक्की करता येते. म्हणजे जागतिकीकरणाच्या आणि विशेषतः सांस्कृतिक जागतिकीकरणाच्या रेट्यामधनं लोकांमध्ये जो एक असा सामूहिक न्यूनगंड आलाय की आज या घडीला आणि अगदी गर्भसंस्काराच्या पातळीलाच मुलांना इंग्रजी आलं नाही तर आपलं काही खरं नाही, अशा प्रकारच्या बिंडोक पालकांनाच फक्त ते वाटतंय. जर पालक शहाणे असतील, शाळा शहाणे असतील तर ते आपल्या मुलांना पहिली भाषा नीट शिकायला संधी देतील, दुसरी भाषा शिकायला देतील आणि त्या मुलांच्या विकासाबद्दल आत्मविश्वास बाळगतील. न्यूनगंडामधनं कुठलाही समाज आपली भाषा जतन करू शकेल किंवा दुसऱ्या तिसरा पण भाषा नीट शिकू शकेल असं मला वाटत नाही.
बरोबर. डॉक्टर पवार साहेब, एक माहिती म्हणून कदाचित तुम्हाला ती असेलही, म्हणजे एकीकडे सरकारने हा निर्णय घोषित केलेला आहे की मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे किंवा marathi ही भाषा सर्व शाळांमध्ये अनिवार्य झाली पाहिजे. दुसरीकडे गडचिरोलीमध्ये गोंडी भाषेतील एक शाळा आहे आणि ती शाळा बंद करण्यासाठीच जे आहे ते सरकार काम करत आहे, तिथले अधिकारी काम करत आहे. त्या विरोधामध्ये देखील मुंबई हायकोर्टामध्ये, सॉरी नागपूर हायकोर्टामध्ये ती याचिका आहे आणि हायकोर्टाचा निर्णय शाळेच्या बाजूने आहे की जर ग्रामसभा ती चालवत असेल स्वखर्चाने तर मग सरकारला चालवण्यासाठी किंवा परमिशन द्यायला ती चालू ठेवण्यामध्ये काय हरकत आहे. आणि खरं तर भाषा किंवा मातृभाषा जी आहे ती कोणतीही मातृभाषा ही टिकली पाहिजे. मातृभाषेतूनच संस्कृती टिकते, मातृभाषेतूनच त्या समाजाचा, त्या लोकांचा इतिहास जो आहे तो पुढच्या पिढीपर्यंत जात असतो. आणि मातृभाषा जर टिकली नाही तर हे सगळं लयास जाईल, अगदी समाज देखील लयास जाईल. तुर्तास सर आपण इथेच थांबूयात. वेळ दिल्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही जे काम करत आहात, विशेष करून marathi शाळा वाचवण्याचं, ते टिकवण्याचं आणि ते वाढवण्याचं आणि पालकांमध्ये जी जनजागृती करत आहात त्याबद्दल खरंच तुमचं मी पुन्हा एकदा चॅनलच्या वतीने, आमच्या प्रेक्षकांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
तुम्हाला अभिनंदन, तुमचं अभिनंदन व्यक्त करतो.
धन्यवाद.
आणि आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.